नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण ग्रामीणमध्ये विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदतीचा उपक्रम. कल्याण ग्रामीणमध्ये आजदे गाव, डोंबिवली पूर्व येथील जिल्हा परिषद शाळा आणि मातोश्री विद्यालयामध्ये कल्याण ग्रामीण आमदार श्री राजेश गोवर्धन मोरे आणि तालुका प्रमुख श्री महेश पाटील आणि बंडू शेठ पाटील यांच्या हस्ते वह्यांचे वाटप करण्यात आले.
या उपक्रमामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे आणि शिक्षणाची गोडी वाढवणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमात ग्रामस्थ, पालक, शिक्षकवृंद आणि स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षण हेच खरे सामर्थ्य आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत ते पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.